शासनाच्या महत्त्वाकांक्षी उपक्रमांतर्गत खेड राजगुरुनगर संपूर्ण तालुक्यातील एकशे ब्याण्णव गावामध्ये दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी चोवीस तासांचं विशेष शिबिर आयोजित करण्यात आलेलं होतं. मला सांगायला आनंद होतोय की राजगुरुनगर खेड तालुक्यातील सर्व शिक्षकांनी या उपक्रमाला अत्यंत चांगला असा प्रतिसाद दिला असून साधारणतः या चोवीस तासाच्या शिबिरामध्ये दहा हजार इतक्या शेतकऱ्यांचं फार्मर I डीसाठी रजिस्ट्रेशन झालेलं आहे. त्यांना युनिक I D number जो आहे तो मिळालेला आहे, म्हणजे फार्मर I D number त्यांना मिळालेला आहे. या उपक्रमांतर्गत अजून अधिकाधिक शेतकऱ्यांची नोंदणी व्हावी, बांधावरच्या शेतकऱ्यापर्यंत हा संदेश शासनाचा जावा की अशा प्रकारे फार्मर I डीचं रजिस्ट्रेशन करणे आवश्यक आहे. यासाठी या उपक्रमाची व्याप्ती अजून वाढावी म्हणून आपण उद्या दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एक विशेष कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमांतर्गत राजगुरुनगर शहरामध्ये माननीय राजगुरुनगर राजगुरू या क्रांतिकारकांच्या स्मारकापासून ते प्रांत कार्यालयापर्यंत पायी एक रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
स्मारक.
शेतकऱ्यांवर प्रेम करणाऱ्या सर्व नागरिकांना, विद्यार्थ्यांना या रॅलीमध्ये, मोहिमेमध्ये भाग घेण्याचं विशेष आवाहन देखील या कार्यालयातून करण्यात आलेलं आहे. आणि जी काही शेतकरी गीतं आहेत या शेतकरी गीतांच्या तालावर आपली पावलं चालत चालत जाऊन या रॅलीमध्ये सहभागी होऊन एक शेतकऱ्याप्रती आपल्याला आदर आहे किंवा शेतकऱ्याने या उपक्रमामध्ये भाग घ्यावा म्हणून आपण त्याला काही मदत करणार आहोत या भावनेतून नागरिकांनी या मोहिमेमध्ये उदंड प्रतिसाद द्यावा अशी अपेक्षा आम्हाला आहे आणि ते नक्कीच राजगुरुनगरकर देतील अशी खात्री देखील आहे. तर चला तर मग उद्याच्या या पायी रॅलीमध्ये सर्वांनी सहभागी होऊया. आणि आपल्या सगळ्यांना ठाऊकच आहे की आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान, शेतकऱ्यांच्या राज्यासाठी लावू पणाला प्राण. जय हिंद, जय महाराष्ट्र.